तर आता वाजले 6:15 आणि पाहूयात पुण्यावरून गणपतीपुळेला जायला किती वेळ लागतो. किती वेळ लागतो पप्पा?
आता आपण वाकडमध्ये आहे ना, आता बघू ना, तरी 6-7 तास लागतील, कारण आपण थांबणार, नाश्ता वगैरे ते पाहू आपण आता किती वेळ लागतोय.
हा. आणि सगळ्यात आधी फक्त पप्पा रेडी होते आणि त्यांच्या आणि ते रेडी होते, त्यांच्या आधी मी बाहेर पडले.
3 वाजताच रेडी होत.
काय हो?
हो.
<laughs>
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया मोरया.
अरे मंगल मूर्ती.
मोरया. सो येस, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. सो रोड एकदम छान आहे, मस्त फॉगी क्लायमेट झालंय सगळीकडे. सनराईज होताना दिसेल आपल्याला.
हो.
10च मिनिटं झालेत आणि आम्ही चिवडा काढलाय खायला. लगेच 10 मिनिटातच सगळ्यांना भूक लागली.
मला मिसळ.
तर आता आम्ही एंटर करणार आहे कात्रजच्या बोगद्यामध्ये आणि क्लायमेट पाहू शकता, काय भारी क्लायमेट झाले. वाव.
हा
वाव, किती सुंदर सनराईज झालाय, पाहू शकता तुम्ही.
हो ना, लय भारी दिसतो ना.
जिंदगी एक सफर. गाईज, पप्पांचा चष्मा हरवलाय. हरवलाय.
गेला उडून, तोंड बाहेर काढलं, एका बाजूने उडाला.
थांबले आणि चष्मा उडून गेला त्यांचा.
ते काढून ठेवायचं ना अगोदर.
आता तुम्हाला दिसेल का?
हो बघ, दिसत की.
पण तुम्ही सांगायचं ना पप्पा चष्मा उडतोय म्हणून.
अरे काय करणार आता, डोकं बाहेर काढलं, गेला उडून.
अगं पण तो
मला पण नाही कळलं.
आणि आता बोल राधा बोल म्हटलं कादर खान.
अगं, पण गाडी थांबवा, चष्मा उडाला असं सांगायचं, ते उडलेला बघत बसले कसा उडतोय.
चष्मा कसा उडतोय.
कितीचा होता चष्मा?
2000चा होता.
आता जाऊ दे, त्यांना करूच नको, 500 रुपयाच करा.
मागच्या वेळेला पण समुद्रात वाहून गेला कोकणात आले तर.
विशाल, आता अजिबात त्यांना गॉगल बिगल देऊ नका. ते काय करतील, डोकं बाहेर काढतील आणि तुझे सगळे गॉगल उडवतील असेच. तर आता आम्ही आलोय मस्तपैकी ब्रेकफास्ट करायला मानसमध्ये.
साताऱ्यामधलं मानस हॉटेल खूप फेमस आहे. सो आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा इथेच ब्रेकफास्ट किंवा लंच डिनर करतो. South Indian idli, medu vada, dosa. Mummy तुला काय खायचं?
डोसा मसाला.
का चीज डोसा?
मसाला.
एक उत्तप्पा करा, एक मसाला डोसा करा. मस्तपैकी आता नाश्ता करूया. आलेला आहे. तेजलचा चीज डोसा आलेला आहे. तिचा फेवरेट आहे, नेहमी ती चीज डोसाच ऑर्डर करते. इकडे मसाला डोसा आहे आणि इकडे मेदूवडा आहे.
सो मी मस्तपैकी ज्यूस ऑर्डर केलाय पायनॅपलचा, फ्रेश फ्रेश.
गणपतीपुळे 156 किलोमीटर आहे.
इथून आंबा घाट सुरू झालाय आणि इथून आम्ही कोकणामध्ये जाणार आहे. व्ह्यू बघ.
त्यावेळेस रात्र झालेली, 11 वाजले असतील.
बापरे, किती डेंजर वाटत असेल ना विशाल 11 वाजता.
कारण घाट माहितीच नव्हतं ना आम्हाला, हा असा घाट असेल म्हणून. दुसऱ्या दिवशी आम्ही परत निघालो ना तेव्हा कळलं किती डेंजर घाट होता.
हा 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 तेच ना. चलो इथे थांबूयात, ते मंदिर पाहूयात गणपती.
पाणी चालूच आहे हा?
गणपती मंदिर.
अरे बापरे, पाणी किती येतंय?
आपोआप येत कायम असणार आहे पाणी.
पाणी येतंय ना तिथून?
हो. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
पाणी प्यायचंय विशाल तुला?
हा घे थोडं.
आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहे गणपतीपुळेला आणि खाडी लागली आम्हाला इथे. भारी वाटतंय ना बीच बघून? वाव, आरे वारे बीच आहे हा. श्री क्षेत्र गणपतीपुळे प्रवेशद्वार. की जेवण करायला आलोय हॉटेल समीरला, जवळच आहे मंदिराच्या इथून. पापलेट आहे. मस्तपैकी जेवण आलेलं आहे आणि हे पाहू शकता
हे बघ.
खूपच मोठी सुरमई आहे.
सुरमई थाळी.
बापरे, खूपच मोठी.
खूपच मोठी आहे सुरमई. मम्मीची पॉपलेट आहे आणि मी कोळंबी घेतली. तर आम्ही मस्तपैकी जेवण केलंय. खूप भारी जेवण होतं. कसं होतं जेवण?
एक नंबर.
एकदम भारी होतं.
समीरला तर काय टेन्शनच नाही जेवायला.
येस, तुम्ही कधीही गणपतीपुळ्याच्या इथे आले तर तुम्ही समीर हॉटेलला नक्की या. मस्ट व्हिजिटेड प्लेस आहे. पण फक्त ते 3 वाजेपर्यंत चालू असतं, 3 नंतर ते घेत नाहीत.
आता सुरमई बघितली असेल.
सो लवकर या, म्हणजे तुम्हाला छान मस्तपैकी जेवण जेवता येईल.
सकाळी 8 ते 10, संध्याकाळी 8 ते 10.
आणि संध्याकाळी सुद्धा 8 ते 10 2च तास चालू असतं. सो येस, आता आम्ही चाललोय हॉटेलची रूम शोधतोय.
काय <laughs> काय प्लॅन केलं?
<laughs> काय काय करायचंय बीचवर जाऊन.
गाडी भेटेल की जायला आपल्याला गाडी?
आता आम्ही चेंज वगैरे केलंय, मस्तपैकी फ्रेश झालोय आणि आता आम्ही कुठे जाणार आहे?
बीचवर.
येस, बीचवर जाणार आहे मस्तपैकी. सो तुम्हाला कळेलच आम्ही कशी मजा करतोय काय. तर आता आम्ही मस्तपैकी
अरे जवळ आहे, जवळ आहे, चल. जवळ आहे की.
मंदिरापर्यंत थोडा
वडापाव होता त्या झाडाखाली माहिती आहे का? कुठं?
कुठं?
गणपतीपुळे.
Beach beach
Beach beach.
मस्तपैकी सनसेटचा टाइम झालाय. कोणता आहे beach?
White sand.
white sand beach. राजा आणि विजूचं फोटोशूट चालू आहे.
उचला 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 उचला.
इथं उचल ना, इथं काय पटकन. हा, उचला. तर आता आम्ही जाणार आहे ड्रॅगन मध्ये बसणार आहे, ड्रॅगन मध्ये. तर सगळे रेडी होतात ते मस्तपैकी.
मी तर झालेलो आहे.
चलो ये.
तर किती लांब आलोय तेजल.
हो ना, भारी वाटतंय ना पण.
हो.
शांत वाटतं.
पण भीती पण वाटते की.
हा मग.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
गरजा महाराष्ट्र माझा.
ओ.
गर्जा महाराष्ट्र माझा.
खूप मजा आली. तर आता आम्ही नेक्स्ट जातो. काय म्हणतात त्याला?
अरे वा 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 वा.
हे.
किती भारी मजा आली. विशाल, कसं वाटलं?
खूप मजा. खाल्लेले मासे सगळे फिरले परत.
डिस्को डान्स मध्ये बसल्यासारखं वाटलं ना मम्मी? एकदम भारी वाटलं. इतकी मजा आली ना, खूप भारी आहे, खूप भारी. तुम्ही पण नक्की हे ट्राय करा. मस्तपैकी भिजून झालंय आमचं. खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी, स्पेशली मम्मीनी.
येस, खूप मजा केली.
हा, मग करायलाच पाहिजे ना.
त्या डिस्को मध्ये तर खूप मजा केली आम्ही, खूप डेंजरच होते.
<laughs> येस. आणि इथे बॅक साईडला पहा मंदिर, संध्याकाळचं किती छान दिसतंय, एकदम शांत वाटतंय है ना. म्हणजे एवढी गर्दी तरी किती शांतता आहे. आम्ही जातो आणि फ्रेश होतो, चेंज वगैरे करतो, आंघोळ करतो आणि मग पुन्हा तुम्हाला मी भेटते. घेतले का मोदक?
मोदक मोदक.
किती रुपये?
उकडीचे मोदक.
कितीला घेतले?
बरं झालं घेतले. कितीला मिळाले?
25 रुपयाला एक.
किती घेतले?
हा, बरोबर आहे मग.
7.
अरे वा.
ओके.
ओ, पाहू शकता किती सुंदर मोदक आहेत. वाव, तर सहाच मोदक आहेत, एक मोदक कुठे गेला?
मीच खाल्ला गरम.
<laughs>
उंदराने खाल्ला.
खूप भारी आहे, एकदम छान आहे.
हा ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करतो.
येस.
नेक्स्ट ब्लॉग येणारच आहे, आम्ही न्यू लोकेशनला जाणार आहे, तर तुम्हाला ते पाहायला भेटेल.